Hey guys, good morning. तर आज छान असं सकाळी लवकर उठून आवरलेलं आहे. खूप थंडी आहे पुण्यात, म्हणजे खूपच थंडी आहे. गावाला एवढी थंडी नव्हती. गावाला आम्ही आत्ता पाच सहा दिवस राहिलो, सहा सात दिवस राहिलो आणि मग आता आलेलो आहे पुण्याला आणि आज आहे आमची ॲनिव्हर्सरी. तर म्हटलं चला कुठेतरी बाहेर जावं या निमित्ताने. सो कुठे जायचं वगैरे फिक्स नाही आहे. बाहेर म्हणजे जास्त लांब पण नाही, कारण की ह्यांना एवढा वेळ नाही आहे, कारण की मेडिकलमध्ये वगैरे जायचं आहे. सो म्हटलं मूव्हीचा वगैरे प्लॅन करावा. सो आता बघूयात काय प्लॅन होतो आहे काय नाही आहे <laughs> ते माहीत नाही. पण आता जस्ट पावणे नऊ वाजलेत, पण एवढी थंडी आहे असं वाटतंय सकाळचे सहा सात वाजलेत आणि अशी एवढी थंडी लागते आहे. सो आता मी भाजी वगैरे बनवलेली आहे, कारण म्हटलं लाईटली काहीतरी खाऊन जावं. चहा ठेवला आहे मस्त, आता चहा वगैरे घेते मस्त, थोडंफार जेवण वगैरे करते, कारण खाऊन गेल्यानंतर काही टेन्शन नसतं आणि मग बाहेरचं थोडंसं लाईटली वगैरे खाता येतं. सो बघूयात आता काय प्लॅन आहे, पण जास्त काय प्लॅन करता येणार नाही. मागच्या वेळेस आम्ही नेमकं महाबळेश्वरला गेलो होतो. आपला ब्लॉग पण आहे, तुम्ही पाहिला असेल, ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी जाऊन पाहू शकता. सो मागच्या वर्षी महाबळेश्वरचा प्लॅन केला होता, तर यावर्षी काय वेळ भेटला नाही प्लॅन करायला. आणि ॲक्च्युली त्याच्या आधी थोडी सुट्टी आली होती आणि इलेक्शन होतं, सो मग गावाला जावं लागलं. जर इलेक्शन नसतं तर मग कुठला तरी प्लॅन झाला असता. तर बघूयात आता <laughs> प्लॅन काय झाला नाही म्हणून म्हटलं मूवीला वगैरे जावं. सो फायनली हॅपी चार वर्ष कंप्लीट झालेले आहेत. <laughs> वाटत नाही लग्नाला एवढे दिवस झालेत म्हणून. सो चलो let's go C. खूप थंडी आहे. सिटी प्राईडला आली आहे, पण बिलकुल गर्दी नाही आहे. बिलकुल म्हणजे मला इथे कोणच दिसत नाही आहे. I think आता जो आपण मूव्ही वगैरे जे बघतो ना, I think हे कमी झालेलं आहे, कारण नेटफ्लिक्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टींमुळे. सो बघू, गर्दी बिलकुल नाही दिसत आहे. चलो जो शो असेल आता तो बघायचा, कारण की आम्हाला गर्दी म्हणजे खूप गर्दीतनं आलो आम्ही, खूप ट्रॅफिक होतं. सो बघूयात आता. साहेब आलेले आहे. आंबा आंबा म्हणतात, तिकीट काढतायत. नेमका इथेच पिंपल आलाय. कितीचा शो आहे? पावणे पावणे दहा. एक मिनिट बाकी आहे फक्त.
एक्झॅक्टली टाइम झालाय नऊ पंचेचाळीस. कुठे आहे? पूर्ण पूर्ण थिएटर खाली.
सिंगम.
त्याचा पतंजलीचा माल आलाय का? सापडला ना?
बरं बरं, ठीक आहे.
ते आलीच नाही. कुंड्या आहेत, माती आहे, फक्त झाड पाहिजे.
कौन सा?
जो येईल इंदोर असा द्या, कारण ते झालं होतं खराब.
ये स्नेक प्लांट ले लीजिए, ये आ जाएगा अच्छा.
हाँ?
ये स्नेक प्लांट अच्छा है.
ये कौन सा है?
वो सीजनल है, वो वही मर जाता है.
इसका क्या रेट है?
ये दो सौ रुपये.
अच्छा, बताओ कि भैया.
अच्छा, ज़्यादा
दो सौ ज़्यादा हो रहा है. ये वाला?
वो पचास.
ये आएगा ना?
वो भी नहीं.
इंदौर
इंदौर
आएगा नहीं मालूम.
आएगा नहीं मरता है.
क्या बोलते हैं इसको?
स्पाइडर.
हाँ?
स्पाइडर.
स्पाइडर खाने का है, ठीक है ना, लीजिए. हे गाईज, जस्ट मी घरी आली आहे. दोन अडीच वाजले तरी पण वेळ गेला, कारण की मूवी वगैरे बघायला, त्याच्यानंतर थोडंसं नाश्ता वगैरे करायला थांबलेलो, मग सो टाईम गेला. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी झाडं आणली, तुम्ही पाहिलं असेल. आणि मी आता तुम्हाला दाखवते, मी तीन प्रकारची झाडं आणली. ह्यांना म्हटलं दुसरं काय घेण्यापेक्षा किंवा काय, त्या दिव म्हणजे झाड लावलं ना तर ते नेहमी आठवणीत राहतं की आपण ह्या दिवशी हे झाड लावलं आणि त्याची फुलं आपल्याला उपयोगी येतात. सो मी असंच एकदा व्हॅलेंटाईन डेला पण एक गुलाबाचं झाड घेतलेलं आणि त्याला अजून एवढे छान अशी फुलं येतात ना, खूप सुंदर फुलं येतात आणि रेग्युलर आपल्याला फुलं वापरायला भेटतात किंवा देवाला वाहायला भेटतात वगैरे. आणि असं पण मला झाडांची खूप आवड आहे. तर आणि आमचे ते दोन इंदोर प्लांट ते खराब झालेले, तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले, इंदोर आणलेले पण खराब झाले. त्या माणसाला मी म्हटलं, पण तो म्हटला आता झाले असतील काय, त्याने पण जास्त हे नाही केलं. सो मग आता एक मी वेगळं आणलं इंदोर टाईपच, पण बघूया आता लावून थोड्या दिवस मी गॅलरीत ठेवणार आणि मग वाटलंच तर बाहेर वगैरे ठेवता येईल. कारण because of काय होतं, बाहेर ठेवल्यावरती बिलकुलच त्याला हे नाही भेटत, प्रकाश नाही भेटत वगैरे काय, म्हणून कदाचित खराब होत असेल.
सो मग आता हे तीन झाडं मी पटकन गॅलरीत लावून घेते. मला झाडांना पाणी वगैरे पण द्यायचं आहे. सो आज असा ॲनिव्हर्सरीचा दिवस होता. हां, आणि आज एक खूप सुंदर किस्सा घडला, तो म्हणजे आम्ही नाश्ता करायला थांबलेलो तेव्हा एक छोटी मुलगी बाहेरच्या साईडनी काचेतून बघत होती आणि मला खूप खराब वाटलं. म्हणजे मी जेव्हा खात होते आणि ती तिकडून पाहत होती तर मला खूप खराब वाटलं. मग मी म्हटलं की यार माझ्या म्हणजे प्लेटमधलं मग मी म्हटलं तिला द्यावं, कारण की तिला भूक वगैरे लागली असेल. तर मग टिश्यू पेपर वगैरे घेतला आणि मी तिला मग ते काचेतून बाहेर जाऊन तिला दिलं. तिला एवढं छान वाटलं, एवढं छान वाटलं. तिच्या चेहऱ्यावरती अशी कंटिन्युअस स्माईल होती आणि तिने मला असं केलं. त्याच्यानंतर जाताना पण तिने दोन तीन वेळा बाय बाय केलं. त्या काचेतूनच पाहत होती पाच दहा मिनटं, काचेतूनच बाय बाय करत होती, दोन तीन वेळा केलं. आणि तिच्या ती चेहऱ्यावरची स्माईल होती ना, ती खरंच पाहून म्हणजे मला एवढं भारी वाटलं, एवढं भारी वाटलं. म्हणलं यार कसं म्हणजे नाही का प्रत्येकाच्या आयुष्यात म्हणजे किती हे, म्हणजे आपण एखादी गोष्ट किती सहजपणे ती गोष्ट करतो, म्हणजे खातो वगैरे, बाहेर जाऊ शकतो, कोणत्याही हॉटेलमध्ये जेवू शकतो, पण प्रत्येकासाठी हे पॉसिबल नाही आहे. तेच सर्वसाधारण सिंपल अन्न खाण्यासाठी पण किती काही जण झगडतात आणि त्यात एका छोट्या मुलीशी म्हणजे छोट्या मुलीला म्हणजे असं भुकेसाठी किंवा खाण्यासाठी असं वाईट वाटतं. आता त्याच्यात पण पैशांसाठी खूप जण करतात, त्याचा मला थोडासा राग येतो, कारण की कधी कधी आपल्या हातात जर काय असेल, बिस्किट पुडा असेल आणि आपण द्यायला गेलो तर ते म्हणतात नको, पैसे द्या. तर मग असे पण त्यातले काही जण आहेत. तर त्या मुलीला खरंच म्हणजे तिची स्माईल बघून मला खूप भारी वाटलं. म्हणजे असं आपला दिवस सार्थकी लागल्यासारखं कसं होतं की बाबा यार काहीतरी भेटलं ह्या टाईपमध्ये. सो भारी वाटलं तिची गोड स्माईल, गोड मुलीबद्दल. व्हिडिओ वगैरे नाही काढला कारण की म्हटलं नको नाही का, एखाद्याचे कसे प्युअर इमोशन्स असतात, कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत. सो मग <laughs> जाऊ द्यात. सो एकंदरीत काय खूप भारी वाटलं. तुम्ही पण असं जर कुणाला भूक लागलेली असेल तर नक्कीच देत जा, कारण की खरंच खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे ही. त्याचं जे समाधान आहे ना ते कशातच नाही आहे. एखाद्याची भूक मिटवण्यात जे समाधान आहे ना ते कशातच नाही आहे असं वाटतं मला. सो हा जो बॅक साईडचा जो हा फोटो आहे मी ठेवलेला, ॲक्च्युली वरती लावलेला, पण त्या भिंतीला लावत नाही वगैरे असं नंतर मला कळलं, म्हणून तो मी तिथून काढून इथे बेडवरती ठेवलेला आहे. हा लग्नातला फोटो आहे, असा लुक होता आणि मी किती वेगळी दिसते <laughs> लग्नात, किती वेगळी दिसत होते, खूप चेंजेस झालेत. सो चलो यार पटकन आता झाडं लावते आणि बघू रात्रीच्या आता जेवणात काय मेनू आहे. सो आता काय बनवायचे वगैरे ते आता रात्रीच डिसाईड होईल. आमचं काही असं फिक्स वगैरे नसतं, तेव्हाची तेव्हा डिसाईड होतं. सो आता मी पटकन फ्रेश वगैरे झालेली आहे. सो आता मी पटकन झाडं लावते, तो let's go.
सो गाईज, तीन प्रकारची झाडं आणलेली आहे. हे जास्वंदीचं फुलाचं आहे, हे गवती चहा, गवती चहा तर रोजच्या वापरात येतो, आणि हे इंदोर प्लांट आहे. त्यांनी काहीतरी नाव सांगितलं मला, स्नेक प्लांट टाईपच आहे जरा जरासं. आणि ही कुंडी ज्यातलं झाड खराब झालं होतं, तर मग आता मी हे छोटंसं झाड मी ह्याच्यात लावते, म्हणजे इन केस ते कधी इंदोर ठेवता येईल, कधी इकडे गॅलरीत ठेवता येईल, जशी त्याची ग्रोथ होईल तसं आपण करूयात. सो अशा प्रकारचे आता मी तीन झाडं लावून घेते. एक अजून कुंडी आहे, आता गवती चहाला ही मोठी वगैरे कुंडी बहुतेक करते, पण त्याच्यात पण मी ही अशी त्याच्यात बटाटा लावलाय लावलेला आहे आणि तो पण खूप छान आलाय. सो आता ती पण कुंडी बिझी आहे. आणि ह्याच्यात मी ही फुलं टाकलेली आणि ती पण उगवलाय चक्क, उगवलेत ती पण झाडं, त्याच्यामुळे आता ही पण कुंडी मला काही यूज करता यायची नाही. आणि ह्याच्यात ऍक्च्युली ते पानं खराब झाली होती, तर मी आता ही काढून टाकलेत काही खराब जी झाली होती ती. आणि आता बघूया तिथे बिया टाकलेत, त्याच्यामुळे इकडे पण हे फुटेल. सो मग आता एक ही कुंडी आहे आणि आता काय माझ्याकडे कुंडी दिसत नाहीये, तर आता मला दोन झाडं लावायचेत. तर मी आता सपोज ते काढून जर त्या कुंडीत जर मी हे लावलं जास्वंदीचं, तर मग गवती चहाचं राहतंय. सो बघूयात आता मला एक कुंडी तयार करावी लागेल. एक इथं काळी कुंडी आहे, त्याच्यात थोडासा पुदिना होता, पण आता मला असं वाटतंय तो काढून त्याच्यात गवती चहा लावं, असं काहीतरी करते मी. सो let's go, आता पाहूयात आपण पटकन. आता हे झाड पहिल्यांदा लावून घेते, कारण की मग नंतर परत झाडं लगेच नाही लावली किंवा पाणी वगैरे नाही त्याला दिलं व्यवस्थित तर मग सुकून जातात. आणि ऑलरेडी मी दोन दिवसापासून झाडांना पाणी दिलेलं नाहीये, मला पाणी पण द्यायचंय झाडांना. आणि मग हे लावून पण घेते. आता ह्याच्यात जर कोकोपीट मी आणलं असतं ना तर खूप छान पद्धतीने झाडं लावता आली असती मला कोकोपीटने, पण माझ्या डोक्यातच नाही आलं कोकोपीट आणायचं, खरंच म्हणजे लक्षातच नाही आलं कोकोपीट आणायचं. तर कोकोपीट असतं ना तर खूप सुंदर झाड लावता आलं असतं आणि माती पण खूप छान बसली असती. पण आता ऍक्च्युली काय सगळं उलटच झालं, म्हणजे कसं डोक्यात आलं नाही कोकोपीट घ्यायचं काय माहिती, कारण खूप सुंदर झाडं, फुलं पण येतात गुलाबाच्या झाडाला, तर पाहिलं तुम्ही खूप छान झाडं लावायची सोपं असतंय. पण हे बघा एवढं खराब करून टाकलं. हे मी जास्वंदीचं झाड लावलं याच्यात आणि इकडे बघा हे झाड लावलं. आणि आता हे गवती चहाचं रिमेनिंग आहे. आता त्याच्यासाठी मी आता ह्यातली एखादी कुंडी बघू रिकामी करते, हे वगैरे रिकामी करते, बघूयात. पण आता ॲक्च्युली आता मी आज ते झाड लावेल, नाही तर मग उद्या लावेल. इकडचं पटकन क्लीन करून घेते. आणि आता वाजलेत पण, मग थोडा वेळ जरा असा आराम करते, कारण की मग आता स्वयंपाक वगैरे करावे लागेल. सो बघूयात आता काय होतंय. झाडं लावून झालेत माझी, एक राहिले ते आता मी उद्या बघते, परत गॅलरी वगैरे पण साफ करते. सो बघूयात, let's go.